लवकर तुम्ही एक दोन तीन या लवकर. मगापासून तुम्हीच खेळत होतात, मला पण खेळायचं असतं ना. ओके, दोन दोन ऐ शाबास, या लवकर लवकर. हा या या तुम्ही पण लाल छडी, हा तुम्ही पण या. ओके, माझ्याकडे लक्ष ठेवा. एक दोन एक तीन, हा तुम्ही पण. ओके ओके, एक दोन तीन एक तीन, आई शाबास, या लवकर तुम्ही. हा ओके, एक दोन, हा व्हेरी गुड. या चौघी इकडे थांबून घ्या, या लवकर इकडे थांबून घ्या, या लवकर तुम्ही या. खेळ कळला की नाही? सोपं आहे की नाही? हा हा रेडी, कळला खेळ? तुम्ही हुशार आहात कारण तुम्ही लकी आहे. ओके, पहिला डाव उठायचा, बाकी नंतर बाद. एक दोन तीन एक तीन. अरे बाबा, हा खेळायचं, खेळ की, हा खेळ की, त्यांना नको विचारू मला विचारू. Okay ready? Okay, दोन एक तीन. उशीर झाला की बाद. हा जो पटकन करेल तो, बाकी गेल्यावर नंतर टाटा. ओके, एक तीन दोन एक दोन, आशावाद. या तिकडे तिकडच्या मागच्या दोघी. आई तुम्ही पण बाद. हा चष्मावाले आई, चष्मावाले आई, अ चष्मावाले तुम्ही नाही ग, चष्मावाले. हा अ तुम्ही खेळा की, तुम्ही खेळा, तुम्ही नाही, तुम्ही त्या बाजूला. ओके, दोन मध्ये आहात. एक दोन तीन एक तीन दोन एक तीन दोन एक तीन. हा yellow yellow dirty fellow. Okay, समोर खेळा. एक दोन, हा या चष्मे बंद या लवकर. ठीक आहे, माझी एक गाणं मस्त की नाचा जरा दोघींना आनंद. हात वरती करा सगळ्यांनी. तुम्ही टाळ्या वाजवा, बाकीच्या टाळ्या वाजवा. हे सगळ्यांनी नाचा की तुम्ही जागेवर नाचा. ठीक आहे, एक एक दोन दोन तीन एक दोन. अय्या उशीर झाल्या.
तीन. एक एक पाय नाही करत, दोन्ही पाय एकदम करायचं ना. One one two three one three one three. हुशार झाले. लय भारी, लय भारी. हा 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 हा. यांच्यासाठी टाळ्या वाजवा. हा, आता काय करायचं माहितीये का? लगेच तसं काय बात होत नाही तुम्ही. इकडे बघा, समोर बघा. इडली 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 कसं करतात? इडली समोर बघा, समोर माझ्याकडे. इडली कसं करतात? हा, इडली असं करतात, असं. वडे वडे म्हटलं की तो, हा हा इडली म्हटलं की असं. ओके, ऍक्टिंग करायचं. हा, ओके, कळलं? ऐक, कळलं तुम्हाला? इडली वडे इडली वडा इडली मेंदू वडा इडली वडे वडे. पहिला भूताचा वडे मेंदू वडे. या दोघी जणी, दोघी जणी बाद. तुम्ही तुम्ही आणि तुम्ही. हा, बाद बाद तुम्हाला घेणार मग लगेच या. वडे इडली इडली. हा, या लवकर तुम्ही बाद. वडे इडली वडे मेंदू वडे. हा, तुम्ही बाद चला, तुम्ही तिथं बसून घ्या. इडली वडे इडली, आई शाबाश. सगळे वडे वडे इडली इडली वडे वडे. हा, बस झालं. माझे किरण माली या जवळ या, जवळ या. वडे इडली डोसा इडली. हा, चला, हात वर केलं ना, हात वरती केलं तर तुम्ही तुमचं काय? इडली वडे वडे इडली इडली वडे वडे इडली वडे. लक्ष ठेवायचं. व्हेरी गुड. यांच्यासाठी जोरदार. मगाशी चार जणी कोण आहेत? चार जणी आता जिंकल्या होत्या त्या. या लवकर, चार जणी आहेत त्या. कोण? हा, त्यांना घेऊ आपण. जरा या हात वरती एकमेकीचा हात पकडा. मगाशा ज्या जिंकल्या होत्या त्या कोण आहेत त्या? मी सांगितलं ना, या साईडला थांबा. हात वरती करून फोटो काढलाय त्या इकडे या. हा, त्या बॉटल घेऊन या.
काकडी खुर्ची घेतली.
हा, ज्या जिंकल्या होत्या त्यांनी अशा ह्या रांगेत उभ्या राहा. मगाशी जिंकल्या होत्या त्या इकडे उभ्या राहतील. ओके, उभ्या राहा पटकन.
नाव काय बाई तुझं? हे चॉकलेट आहे पटकन. नोमान, हॅलो, हाय. विराजना एक चॉकलेट दे. हा मग खेळ ना, तू का थांबली मग? हा हा, आवाज, क्या बात है, आवाज करो गाणे का. व्हेरी गुड. थोडा थोडा ये ले. अच्छा, ए ती गेलेली कुठे राहिली? तूच गेलेली का? हीच गेलेली का? दुसरी आहे का? मग बोलवा तिला पटकन. अच्छा, बाद झालेली कोण? बाद झालेली आता आता बाद झाली आणि तिने नथ घातली. जी बाद झाले पण नथ घातलेली अशी कोण आहे का माऊली? हा, या लवकर. हा या. अगं ये की खेळायला, आता लय मस्त खेळ आहे. अगं तुला प्राईज द्यायचे, तू खूप छान दिसतीये. नथ कुठं घातली आहे? हा नथ घातली कोण आहे? अगं ये की, तुला खेळायला संधी दिली ना मी. ये पटकन ये. अगं माझ्यासाठी ये. अगं ये, तुम्ही पण बाजूवाल्या पण, तुम्ही पण नथ घातली या. अगं ये थोडा वेळ ये. ओके, बाद झाले पण गजरा घातला अशी कोण आहे गजरावाली? बाद झाले पण गजरा घातलाय कोण आहे? तू खेळायला येऊ शकते गजरावाली. हा नाही, तू बाद झाली आता, लय भारी खेळत होतीस. अजून कोणी वेणी घातली आहे? या ये. हा हा हा, व्हेरी गुड व्हेरी गुड, असू दे. अजून कोणी गजरा घातलाय अशी एक तायडी? अगं खेळ ना. नथ कोणी घातली आणि बाद झाले? गजरेवाली ये, ये गजरेवाली. हा ये तू. अजून कोणी गजरा घातलाय का? नथ घातली आहे का? अगं थांब ना. हा अविराजचे बॉटल होतं मला समोर समोर आहेत बघ किती बॉटल. एकमेकीचा हात पकडा असं, एकमेकीचा हात. हा थांब ना, अजून आणतो तुला. ओके रेडी आहात? हा आहे. कोण आहे गजरेवाली? वेणी या, तुम्ही छान दिसताय या. हा तुम्ही तुम्हीच या. गोरी गोरी पान. हा साडीवाली ये. किती आहेत बॉटल बघ विराज? समोर तुमच्या एक बॉटल आहे. ओके, हा जरा लांब व्हा बघू, एक दोन पाऊल लांब व्हा. स्वामिनीचे अध्यक्ष कोण आहेत? स्वामिनी महिला मंडळाचे अध्यक्ष तिकडे थांबा. सचिव कोण आहेत त्यांनी पण तिकडे थांबा. खजिनदार कोण आहेत त्यांनी पण तिकडे थांबा. जरा मागे व्हा.
वरती बसल्या, वरती आहेत बघ.
अय ब्लॅक ब्युटी, हा काजल इकडे तायडे जरा मागे वा. स्वामिनीचे अध्यक्ष, सचिव आणि खजिनदार अशा इकडे उभे राहा. अध्यक्ष, सचिव आणि खजिनदार. नवदुर्गेचा अध्यक्ष, सचिव आणि खजिनदार. नवदुर्गाच्या कोण आहेत? हा मग या की तुम्ही खेळू द्या, तुम्ही खेळा, तुम्ही या की. जगा मगा आणि साऱ्यांनी यांच्याकडेच बघा. न जाने मेरे दिल को क्या हो गया.